सटवाईची कथा पाचवीला येऊन बाळाचं नशीब लिहिणारी सटवाई हिंदू धर्मामध्ये अनेक देवतांना खूप मानाचे स्थान दिलेले आहे पण काही देवता या केवळ एखाद्या वेळीच सन्मानाला पात्र ठरतात एरवी त्यांचा उल्लेखही कुठे होत नाही अशीच सर्वात सर्वांचं दैव लिहिणारी पण स्वत मात्र त्या सन्मानाला दुर्दैवी ठरलेली देवता म्हणजे सटवाई सटवाई ही मूळ प्रकृतीच्या सहाव्या अंगापासून प्रकट झाली म्हणून तिचं नाव षष्ठी ती विष्णू मायारूपिणी आणि ब्रह्मदेवांची मानसकन्या आहे तिला स्कंद कार्तिकेयाची शक्ती मानतात बाळाचं दैव लिहिणारी देवी म्हणून तिचा लौकिक आहे मांजर हे तिचं वाहन आहे जन्मानंतर पाचव्या रात्री बाळाचं नशीब लिहायला ती येते महाराष्ट्रात पाचव्या दिवशी संध्याकाळी तर गुजरातमध्ये सहाव्या दिवशी षष्टीपूजन करतात जननी सर्व भूतानाम बालानामचं विशेषता नारायणी स्वरूपेण बालरक्ष मे सर्वदा अर्थात सर्व जीवांना विशेषतः लहान बाळांना आईसारखे सांभाळणारी नारायण स्वरूप अशी ती सटवाई माझ्या बाळाचे रक्षण करो असं मागणं मागितलं जातं त्यानंतर बाळ सव्वा महिन्याचं झालं की त्याला सटवाईच्या दर्शनाला नेतात ही सटवाई नेहमी गावाबाहेरच असते सटवाईबद्दलची एक लोककथा प्रचलित आहे रोज रात्री आपली आई कुठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला ती आपल्या आईला याबाबत विचारते तेव्हा सटवाई तो विषय टाळते परंतु मुलीच्या हट्टापुढे तिला नाईलाज होतो मी जन्मलेल्या मुलांचे भविष्य लिहिण्यासाठी जाते असे उत्तर ती आपल्या लेकीला देते तू दुसऱ्याचे भविष्य लिहितेस मग माझे भविष्य काय आहे तिची लेख तिला विचारते तेव्हा सटवाई ते पुन्हा टाळण्याचा प्रयत्न करूनही मुलगी मात्र ऐकतच नाही तेव्हा ती लेकीला म्हणते तुझे लग्न तुझ्याच पोटी जन्मलेल्या मुलाशी होईल हे ऐकल्यानंतर तिच्या मुलीच्या पायाखालची जमीनच सरकते ती लग्नच न करण्याचा निर्णय घेते काही दिवसांनी एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ नदी पाणी पिण्यासाठी येतो योगायोगाने राजपुत्राने चूळ भरून थुंकलेले पाणी तिच्या पिण्यात येते त्यामुळे ती गर्भवती होते कालांतराने तिला मूल झाल्यानंतर ती जंगलात टाकून देते ते मूल राजाच्या हाती लागते तो त्या मुलाचे संगोपन व पालनपोषण करतो तो मुलगा मोठा झाल्यानंतर शिकारीसाठी एके दिवशी जंगलात जातो तिथे त्याला माहिती नसलेली त्याची आई भेटते तो तिच्या प्रेमात पडतो आपणास झालेला मुलगा आपण टाकून दिल्यामुळे आपल्या आई आईचे म्हणजे सटवायचे भविष्य खोटे ठरेल असे समजून ती त्या युवकाच्या प्रेमात प्रेमाला प्रतिसाद देते दोघांचे लग्न ठरते परंतु मूल टाकताना त्याच्या भोवती गुंडाळलेले कपडे युवकाने जपून ठेवलेले होते ते कापड पाहिल्यावरती समजते आपले आपल्याच मुलाशी लग्न झाले आहे तिच्या लक्षात येते सटवाई सांगत असलेले भविष्य कधीही खोटे ठरत नाही असा या कथेचा आशय आहे आशा करते की तुम्हाला ही कथा आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद